हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे Home Made Recipe या चॅनलवरती. आज आपण पालक पकोडे बनवणार आहोत. त्यासाठी चण्याचं बेसन आहे, चण्याच्या डाळीचं बेसन आणि पालक स्वच्छ धुवून अशी बारीक चिरून घेतलेली आहे आणि पाणी नितळत एक तास ठेवलेला आहे बाहेर, त्यासाठी सुकून आहे. आता आपण यामध्ये हे बघा कांदा आहे एक मोठा बारीक असा चिरून आणि दोन अशी कमी तिखटवाली मिरची आहे आणि हा ठेचा आहे थोडा झणझणीत आपल्याला बनवायचा आहे. मिरची आहे तिखटवाली, जिरं आणि लसूण आहे, तीन पाकळ्या लसणाच्या आहे आणि थोडं जिरं आहे अर्धा चमच आणि खूप सारा सांबार. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपले पालक, खूप सारे पालक फ्रेश फ्रेशवाली पालक टाकायचे आहे आणि थोडा ओवा घ्यायचा आहे आणि हाताने असा चोळून टाकायचा आहे, हे बघा असा. आणि चवीनुसार मीठ. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं, नंतर आपण पाण्याने भिजवणार आहोत. हे बघा पूर्ण मिक्स करून घ्यायचं, कारण जास्त पाणी लागत नाही मग भिजवायला. असं छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा छान असं मिक्स झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून याला आपण भिजवून घेऊ. थोडं थोडं टाकायचं, भिजवून घेते. हे बघा अशा प्रकारे मी भिजवून घेतलेलं आहे. आणि आता याला अर्धा तास आपण झाकण ठेवून याला छान असं मुरू द्यायचं. हे बघा असे आता पालक पकोडे समजा किंवा पालक भजे म्हणा, आता याला असं झाकून ठेवू, नंतर आपण तळायला घेऊ. असं झाकण ठेवून द्यायचं आहे, छान असं फुलून जाते आपलं बेसन. हे बघा अर्धा तास झालेला आहे आपल्या बेसनला भिजवू. आता आपण तेल तापायला ठेवलं, तळून घेऊ. तळून घेऊ आता पूर्ण पूर्ण आपल्याला कढई भरून घ्यायचं आहे, पण सावकाश, आपल्या हातावर वगैरे उडू शकते. बस मी थोडेच टाकले, आणखी आता भरून टाकते डबलच्या वेळेस. आपले पकोडे छान असे. गॅस खूप फास्ट ठेवायचा नाही आहे आणि हवं तर तुम्ही त्यामध्ये सोडा पण टाकू शकता, पण मी टाकलेले नाही आहे सोडा. भज्यात टाकायचा किंवा असं म्हणजे फुगते, छान फुलून जाते आपले पकोडे, पालक पकोडे किंवा पालक भजी काही बी म्हणू शकता. हे बघा छान या अशा अशा साईजने आपण आपल्याला करायचं आहे आणि खूप जास्त लाल पण नाही, असे कुरकुरीत. हे बघा आवाज पण येत आहे छान.
हे बघा, आता दुसरी आपण बॅच टाकू. खूप टेस्टी लागते अशी त्या फ्रेश फ्रेश पालक आणि खूप सारा सांबार, असे छान भजे नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. आणि नाश्त्याला वगैरे होऊन जाते, नाश्त्याला छान वाटते गरमागरम. असं पूर्ण कढई भरून घ्यायचे आहे आपल्याला, पण अंगावर उडेल असं आरामात करायचं. हे बघा, असं छान टेस्टी होते, नक्की ट्राय करा. आणि गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, कारण तर आपल्याला छान कुरकुरीत होते. फ्रेश फ्रेश पालक घ्यायचे आहे, कवळी कवळी घ्यायची आहे आणि मस्त ठेचा टाकायचा आहे. गावाकडे असेच ठेचाच बनवते. आता याला छान स्लो मीडियम गॅसवर आपण फिरवून घेऊ, तळून घेऊ. हे बघा, झालेले आहे आता. पण छान असं पाचू वगैरे द्यायचं आहे आपल्याला, तळून चांगलं खुसखुशीत तळून घ्यायचं आहे. हे बघा, असं छान असं असे कुरकुरीत होते, पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि पूर्ण तेल असं नितळत ठेवायचं आहे. मी चाळणीत ठेवत आहे. हे बघा, आता याला असं असं चाळणीत ठेवायचं आहे, म्हणजे तेल पूर्ण नितळून जाते आणि प्लेटमध्ये ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे मी पूर्ण काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण पालक भजे बन बनवलेले आहे आणि नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. आणि तुला तुम्हाला असं हे बघा छान झाले आहे, सॉफ्ट सॉफ्ट आणि टेस्टी पण होते. अशा प्रकारे तुम्ही साईज पण कमी जास्त तुमच्या इच्छेनुसार करू शकता, साहित्य कमी जास्त करू शकता, पण या प्रकारे नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.